गावकरी होणार पुढारी, प्रभाग रचना सप्टेंबरमध्ये पूर्ण होणार. पालिका निवडणुकीचा मुहूर्त ठरला, दिवाळीनंतर उडणार राजकीय धुराळा. अखेर बहुप्रतीक्षित महापालिका नगरपालिका निवडणुकीची तुतारी एकदाची फुंकली गेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या हालचालींना सुरुवात झाली आहे. नगरविकास विभागाने गुरुवारी महापालिका नगरपालिकांच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यामुळे निवडणुका दिवाळीनंतर लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शासकीय स्तरावरील या घडामोडींमुळे ग्रामीण भागासह शहरी भागातील कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य संचारलं आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात प्रभाग रचना पूर्ण झाली याची शक्यता आहे. वेळापत्रकानुसार 9 टप्प्यांमध्ये प्रक्रिया पूर्ण होणार आहे. 29 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर दरम्यान मुंबई महापालिका राज्यातील अ, ब आणि क दर्जाच्या महापालिकांची अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात येईल. राज्यातील महापालिका आणि नगरपालिकांचा प्रभाग रचनेचा कार्यक्रम नगरविकास विभागाने गुरुवारी जाहीर केला. त्यानुसार सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही प्रभाग रचना पूर्ण केली जाणार आहे आणि त्यामुळे ऑक्टोबरमध्ये निवडणूक होण्याची शक्यता धूसर आहे. ती नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पुढे जाऊ शकते असे समोर येत आहे. प्राप्त वेळापत्रकानुसार 9 टप्प्यांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. अ, ब आणि क दर्जाच्या महापालिकांची अंतिम रचना प्रभाग रचना ही 29 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरपर्यंत जाहीर केली जाईल. तर ड दर्जाच्या महापालिकांची अंतिम प्रभाग रचना 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान जाहीर केली जाणार आहे. नगर परिषदा आणि नगरपंचायतींची अंतिम प्रभाग रचना ही राज्य निवडणूक आयुक्त 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान जाहीर करतील आणि यानंतर निवडणूक कार्यक्रम हाती घेण्यात येईल. यासाठी काही कालावधी जाईल आणि नंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊन निवडणुका होतील. Bureau report, SBN Marathi, Mumbai.